झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, झालीच पाहिजे.
सातारा जिल्ह्यामध्ये सातत्यानं मागासवर्गीयांवरती अन्याय अत्याचार होत आहे आणि त्यामुळं आज आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मागणी करतोय की सातारा जिल्हा हा अन्याय अत्याचारग्रस्त जिल्हा म्हणून घोषित करण्यात यावा. एकंदर सातारा जिल्हा हा अन्याय अत्याचारग्रस्त करण्यात येण्याचं कारण म्हणजे या गेल्या महिन्या दोन महिन्यामध्ये साताऱ्यामध्ये साधारणपणे 22 घटना अन्याय अत्याचार छोट्या मोठ्या घडलेल्या आहेत. एकंदरच शासनाचा आणि प्रशासनाचा या घटनेवरती अजिबात वचक नाही. जर एखाद्या ठिकाणी अन्याय अत्याचार झाला तर मात्र आरोपीला मोकाट सोडलं जाते या आणि आरोपींना अटकपूर्व जामीन घेण्याकरता किंवा आरोपींना अभय दिलं जाते या आणि याचा आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं तीव्र निषेध व्यक्त करतोय. गोदाल्यामध्ये आमच्या सूरज शिरवंतचा जो बळी गेलेला आहे तो बळी म्हणजे खाजगी सावकाराच्या जाचाला कंटाळून केलेली आत्महत्या आहे आणि त्या आत्महत्या नसून तो एक प्रकारचा खून आहे. त्या नराधमांनी सूरजच्या कुटुंबियाला, आज त्याची पत्नी इथं आमच्या बरोबर आहे, त्याची आई आपल्या बरोबर आलेली आहे. आज एक सांगायचं आम्हाला वाटतंय की त्या लहान मुला म्हणजे त्या सूरजच्या लहान मुलांच्या पायातली पैंजणं सुद्धा या लोकांनी व्याजापोटी काढून घेतलेली आहेत. त्याच पद्धतीने त्याचा अमानुषपणे छळ केला गेलेला आहे आणि अशा माध्यमातून त्याला सातत्यानं टॉर्चर करण्यात आलं त्या कुटुंबियाला आणि त्या कुटुंबियाला टॉर्चर केल्यामुळे त्याने आत्महत्या केलेली आहे आणि त्या आत्महत्या नसून तो खून आहे. सातत्यानं मी परवा SP साहेबांना बोललो, त्यांना आरोपींना अटक का केली जात नाही? आज 15-16 दिवस झालं तरी आरोपींना पाठीशी घालण्याचं काम तिथल्या DYSP madam करत आहेत आणि त्या DYSP मॅडमचा आम्ही प्रथमतः निषेध व्यक्त करतोय. त्यानंतर पुसेगावमधला प्रकार तसाच आहे. एक वायरमॅन महावितरणचा नालायक बिल भरण्याच्या नावावरती महिलांना मेसेज करतो, महिलांना म्हणतो नवरा घरी नसला की आम्हाला बोलवा, तुझ्या आईला काय, तुझ्या घरी काय माया बहीण नाही त्या का? मादरचोद साल्याला कुठं निलंबित केलं जात नाही, त्याच्यावरती कारवाई केली जात नाही. आम्ही ज्यावेळेस त्या पुसेगावच्या पोलिसांना विचारतो त्यावेळेस तो पोलिसांना म्हणतो सगळं पोलिसांवरती आणू नका. अरे मग पोलीस जर करणार नसतील तर मग आम्ही आमच्या हाताने आमच्या हातामध्ये हाताने घ्यायची का? असा कडक सवाल आता आम्हाला विचारावं लागतोय. त्यानंतर आमच्या तिरुपतीमधल्या कोरेगाव तालुक्यातल्या दोन अल्पवयीन मुली, एक 15 वर्षाची आणि एक 16 वर्षाची मुलगी पळून जाते, 4 दिवस बाहेर राहते. तिथल्या गावातला सरपंच आणि एखादा तिथला उच्चवर्णीय त्या मुलींना फूस लावतो आणि पळवून नेतो, पाठवतो आणि कुटुंबियाच्या विरोधात भडकावतो आणि पोलीस मात्र त्यांनाच विचारतात तुम्ही कुठून आलात, तुमचं घर नावावर आहे का, सातबारा नावावर आहे का? म्हणजे ही दादागिरी गरिबांना जगण्यासाठी नाही तर ह्या पोलिसांची दंडीशाही आणि दादागिरी मोडीत काढण्याकरता आज आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं थाळीनाद आंदोलन केलेलं आहे की आम्ही आज ताट बनवतोय तुमच्याकडे, आम्ही पोटा पाण्यासाठी शांत आहे. आमच्या पोटात आग जर मस्तकात गेली तर आम्ही मात्र स्वस्थ बसणार नाही. वेळ पडतो की कायदा सुव्यवस्था झाला तरी चालेल, परंतु माझ्या रिपब्लिकन पक्षातल्या माझ्या दलित समाजाच्या महिला, दलित शोषितांच्या महिला, वंचितांच्या महिला, आपला वृद्ध म्हातारे यांना जर येणाऱ्या काळामध्ये जर कुणी अशा प्रकारचं अन्याय देणार नसेल तर येणाऱ्या काळामध्ये न्याय घेण्यासाठी आम्ही आता आमची युवक आघाडी, महिला आघाडी सज्ज झालेली आहे. आणि आम्हाला माहीत झालेलं आहे की मागने से भीक मिलती है और छीनने से अधिकार. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आम्ही आमचा न्याय आणि आम्हाला मिळणारा हक्क हिसकावून घेण्यासाठी आम्ही येणाऱ्या काळामध्ये आंदोलन करणार आहे. वेळ प्रसंगी पोलिसांच्या विरोधात जाऊन आंदोलन करू. वेळ प्रसंगी जिथे दिसतील तिथं आरोपी, आम्ही त्या आरोपीच्या गचुरीला धरून मारून आम्ही पोलिसांच्या स्वाधीन करू. जर पोलिसांना आम्हाला एकच सांगायचं, जर तुम्हाला जमत नसेल तर आम्हाला सांगा, आमची युवक फळी आणि इतर आमची कामगार आघाडी सक्षमरित्या काम करण्याला तयार आहे. आणि त्यामुळंच आम्ही पुनश्च या सगळ्या निर्डावलेल्या प्रशासनाचा या रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं निषेध व्यक्त करतोय आणि निर्डावलेल्या प्रशासनाला जाग आणण्याकरता आम्ही आज थाळी आंदोलन केलेलं आहे. उद्याच्याला आम्हाला अर्धनग्न आंदोलन करावं लागेल, कारण आम्ही बाबासाहेबाला मानणारी माणसं आहे, आम्ही संविधानाला मानणारी माणसं आहे आणि म्हणून आम्ही शांत आहे. आणि शांत आहे याचा अर्थ तुम्ही आम्हाला बुद्धी आहे असं समजू नका. आम्हाला याबाबत सातत्यानं तुम्हाला जाग आणण्याकरता वाटेल ते करावं लागलं लोकशाहीच्या माध्यम, लोकशाही मार्गाने ते आम्ही करणार आहे. आणि वेळ प्रसंगी दंडुका घेऊन आंदोलन करावं लागेल. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये रिपब्लिकन पक्षाचा दंडुका घेऊन रिपब्लिकन कार्यालयापासून दंडुका घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आम्ही मोर्चा येणाऱ्या काळामध्ये काढू. निश्चितच जर आम्ही आज प्रशासनाला सांगतोय की या तिन्ही प्रकरणामध्ये पोलिसांनी बग्याची भूमिका, कुणाला पाठीशी न घालण्याची भूमिका घेऊन त्या आरोपींना अटक करावी आणि कडकात कडक शासन करावं. आणि तसेच प्रशासन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सांगणार आहे, या शिलवंत कुटुंबियांनाच पुनर्वसन झालं पाहिजे, तिथं शिलवंत कुटुंबियांना संरक्षण मिळालं पाहिजे. आणि या सावकारीची माजलेला निर्डावलेली जी सावकारी त्या मानखटावमध्ये आहे त्याचा सूत्रधार कोण आहे त्याला पण अटक झाली पाहिजे. कारण सूत्रधार हा माजलेला सूत्रधार असतो आणि त्या सूत्रधारांना पैशाची मस्ती असते, परंतु त्याला मस्तावर पैशावाल्याला सांगायचं आहे तुझी कुस्ती ही संविधानाच्या या आमच्या संरक्षणकर्त्या बालकाशी आहे, भाड्या तुझं पाळ्यामुळे उद्ध्वस्त केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, एवढं मात्र निश्चित. आणि पुनश्च आम्ही सांगतोय की अंत नका पाहू आमच्या या दलितांच्या सहनशीलतेचा, अंत नका पाहू आमच्या या दलितांच्या सहनशीलतेचा. जर का दलित चिडेल, दलित चढेल तर सरळ चढेल आणि मग तुम्हाला पण पाहणार नाही आणि तुमची मी माय बहीण पाहणार नाही. प्रत्येक जो अन्यायग्रस्त आहे नराधम त्याला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र निश्चित. जय भीम.